Vishwa Darshan न्यूजमध्ये आपले स्वागत. मी नंदू परदेशी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकून भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर महिला तालुका अध्यक्षांचं पद भूषवणाऱ्या प्राध्यापक कविता पोपट जगदाळे यांनी नुकतीच जामखेडमध्ये एक महिला कार्यकारिणीची बैठक आयोजित केली होती. यामध्ये जामखेड तालुक्यातील जम्बो कार्यकारिणी त्यांनी जाहीर केली आहे. विविध गावच्या महिलांना पदं देऊन भारतीय जनता पार्टीचा कारभार वाढवण्याची त्यांनी तयारी दर्शवली.
राष्ट्रवादी काँग्रेसला कायमचा रामराम ठोकून नव्याने भाजपामध्ये प्रवेश करून भाजप तालुका महिला आघाडी अध्यक्षपदाची धुरा स्वीकारलेल्या सौभाग्यवती प्राध्यापिका कविता पोपट जगदाळे यांनी जामखेड शहरामध्ये तालुक्यातील भाजप महिला कार्यकर्त्यांची नुकतीच एक बैठक घेतली व या बैठकीमध्ये तालुक्यातील महिला आघाडींची कार्यकारिणी जाहीर केली. या जम्बो कार्यकारिणीमध्ये 8 तालुका उपाध्यक्ष महिलांची नियुक्ती, एक सरचिटणीसपदी महिलेची नियुक्ती, तर 3 चिटणीस अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या महिलांना नियुक्त करण्यात आले असल्याचे सौ प्राध्यापिका तालुका महिला आघाडी अध्यक्षा कविता जगदाळे यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. त्याप्रमाणे तालुका महिला आघाडी प्रमुख सौ प्राध्यापक कविता पोपट जगदाळे, सरचिटणीस दीपाली पांडुरंग गर्जे जातेगाव, निकिता मणेश मेहत्रे जामखेड उपाध्यक्षा, विद्या सर्जेराव मोहोळकर डॉक्टर सौ विद्या सर्जेराव मोहोळकर नान्नज उपाध्यक्षा, सौभाग्यवती आशाबाई देवीदास गायकवाड जातेगाव उपाध्यक्षा, सौभाग्यवती शोभा मोहन जायभाय राहणार तेलंगशी उपाध्यक्षा, मीराबाई सोमनाथ तनपुरे शिऊर उपाध्यक्षा, सौ कौशल्या सुरेश ढवळे उपाध्यक्षा हळगाव, सौ वर्षा श्रीराम डोके भुतवडा उपाध्यक्षा, सुनंदा बाबासाहेब व्यवहारे जवळा उपाध्यक्षा, सौ अलका चंद्रकांत साळवे नान्नज चिटणीस, सौ सुनीता अशोक कोळपकर नान्नज चिटणीस, सौ उर्मिला नारायण आयकर राहणार जवळा चिटणीस अशा महिलांची पद नियुक्ती करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती उपस्थित कार्यक्रमाच्या वेळी तालुका महिला आघाडी प्रमुख सौ प्राध्यापक कविता पोपट जगदाळे यांनी विश्वदर्शनशी बोलताना दिली आहे.
आज भाजपचं जामखेड तालुक्याचं संपर्क कार्यालय या ठिकाणी जामखेड तालुक्याची भाजप महिला आघाडीची कार्यकारिणी जाहीर झाली आहे. आज माझ्या पाठीमागे असणारे ह्या सगळ्या भाजपच्या तालुक्यातील सर्व महिला आहेत ज्या कार्यकारिणीमध्ये काम करणार आहेत. आणि इथून पुढे भाजप भारतीय जनता पार्टी मोठी करण्यासाठी प्रयत्न महिला मोठ्या आघाडीतनी करणार आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना आज इथं पद मिळाली आहेत त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करते आणि पक्षवाढीसाठी प्रयत्न करावे यासाठी त्यांना विनंती करते. महत्त्वाचं, राज्यात आता सगळीकडे जिल्हा परिषदेच्या निवडणुका जवळच आलेल्या आहेत आणि पालकमंत्री आणि जामखेडचा मान अभिमान असणारे आमचे नामदार माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व महिला आघाडी आगामी येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सर्व भाजपचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करील.
आमच्या महिला कार्यकारिणीची जी निवड केली आहे त्याबद्दल मी पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे व स्पेशली कविता जगदाळे मॅडमचे आभार मानते आमच्या महिला सर्व कार्यकारिणीच्या वतीने. व आम्ही महिलांच्या वतीने असं आश्वासन देते की आम्ही पक्षाच्या वाढीसाठी प्रयत्न करू आणि पुढच्या ज्या आगामी निवडणुका आल्या त्यासाठी पण आम्ही आमच्या सर्वांतर्फे प्रयत्न करू. एवढं.
नासिर पठाणसह प्रतिनिधी किरण रेडे, कॅमेरामन फारुख शेख, Vishwa Darshan न्यूज, जामखेड.